मंडळी, कोणालाच विश्वास बसणार नाही, हा जाळीदार कुरकुरीत डोसा ज्वारीच्या पिठाचा बनला आहे. ना तासन तास तांदूळ डाळ भिजवायची गरज, ना तासन तास पीठ आंबवायचे. दही, सोडा, इनो न वापरता सकाळच्या गडबडीत पाच मिनिटात ज्वारीच्या पिठाचा असा परफेक्ट डोसा सर्वांनाच बनवायला व खायला आवडेल. परफेक्ट टिप्स व टिक्ससह योग्य प्रमाणात सर्व साहित्यांचे घेतले की हा डोसा झटपट तयार होणार. सोबतच अशी मस्त उडुपी हॉटेलप्रमाणे चवदार लाल चटणी, ते सुद्धा नारळ न वापरता. तर हा डोसा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता ज्वारीचे पीठ मिक्सरमध्ये का घ्यायचं आहे, आपण असंचही घेऊ शकता भांड्यामध्ये, पण मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होणार सर्व जिन्नस. म्हणून ज्वारीचं पीठ मी एक वाटी, म्हणजेच ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवली असेल. प्रत्येकाकडे कपाचं माप नसतं, म्हणून अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवली तर माप एकदम सहज निघतं आणि आपला डोसा चुकणार सुद्धा नाही. तर ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. बारीक किंवा जाड कोणताही रवा चालेल. आणि बाइंडिंगसाठी एक ते दीड चमचा आपल्याला बेसन घ्यायचं आहे, म्हणजे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. रवा का घ्यायचा आहे, रव्याने कुरकुरीतपणा येणार आणि शिवाय ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसतो, म्हणून आपल्याला रवा पण घ्यायचा आहे आणि बेसन सुद्धा घ्यायचं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ वापरू नका, तांदळाच्या पिठाने चांगली बाइंडिंग येत नाही. आपण तांदळाच्या पिठाचा डोसा बनवला तरी रवा त्यामध्ये लागतोच, म्हणून आपल्याला रवा घ्यायचा आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं नाही. आता ह्या सर्व जिन्नसांना एकजीव पण करून घ्यायचं आहे आणि पिठाप्रमाणे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. असं पीठ मिक्सरला वाटून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असाल की ज्वारीचं पीठ कशाला वाटून घ्यायचं, कारण की मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव पण होतं, रवा बारीकही वाटला जातो. तुम्ही वाटलंच तर पिठाला बाजूला ठेवून फक्त रवा वाटू शकता, पण तसं केल्याने काय होतं माहिती आहे काय, हे एकजीव चांगलं होत नाही, म्हणून एकजीव चांगल्या प्रकारे करून घ्या अगोदर, म्हणून मिक्सरचा वापर इथे करायचा आहे. आता पाणी किती वापरायचं आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेन. का सांगेन, पहिला आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी योग्य येते की नाही ती पाहायची आहे, म्हणून पाणी आपल्याला इथं थोडं थोडं वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही. अगोदर मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, ज्या वाटीने मी माप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी अगोदर एक वाटी पाणी घेतलं आहे. आता सोबतच मी इथे दही नाही वापरणार आहे, म्हणून डोसासारखा आंबूसपणा येण्यासाठी एक लिंबाचा रस वापरायचा आहे. आता याला चमचाने किंवा फेटणीने गाठी न पाडता तुम्ही फेटू शकता. तुम्ही वाटलंच तर तुम्हाला जास्त पसारा नाही टाकायचा असेल, म्हणजे जास्त पसारा न करता हे सर्व जिन्नस तुम्ही मिक्सरला वाटून घेऊ शकता, म्हणजेच पाण्यासोबतही वाटू शकता. पहिलं तुम्हाला पण रवा वाटून घ्यावं लागेल, मगच तुम्हाला हे मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यावं लागेल. आता आणखीन एक वाटी मी इथे पाणी वापरत आहे. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे, गाठी न पाडता एकदम स्मूथ बॅटर तयार करायचा आहे. तुम्हाला ज्वारीच्या पिठाजागी गव्हाच्या पिठाचा डोसा आवडत असेल किंवा तुम्हाला डोसा बनवायचा असेल तर माझ्या चॅनलवर जावा, त्यामध्ये मी गव्हाच्या पिठाची योग्य माहिती दिलेली आहे, कसा डोसा बनवायचा, माप किती घ्यायचं, परफेक्ट पद्धतीने मी सांगितलेलं आहे. एकदा तुम्ही जाऊन वॉच करा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, आपण बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी पातळ पाहिजे एखाद्या ताकाप्रमाणे. तर ज्वारीच्या पिठामध्ये जास्त पाणी ऑब्झर्व होतं, गव्हाच्या पिठामध्ये जास्त पाणी ऑब्झर्व होत नाही. आणि तुम्ही दळून कसं आणलेलं आहे ज्वारीचे पीठ ते तुमच्यावर अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही जाड दळलं असेल तर पाणी इथे जास्त लागणार आणि बारीक दळलं असेल तर पाणी कमी लागणार. तर मला जवळपास तीन वाट्या पाणी लागलंय आणि तीन वाट्यामधलंही हे थोडंसं पाणी उरलेलं आहे, जवळपास दोन चमचे पाणी उरलेलं आहे. आता डोस्यामध्ये आपल्याला लाल रंगाचा कलर पाहिजे, पाठीमागून जो लाल रंगाचा कलर येतो ना तसा पाहिजे असेल तर ही मी पिठी साखर वापरत आहे एक चमचा. ह्याने काय होणार माहिती आहे काय, पिठी साखर वितळणार आणि ह्याला कॅरेमल कलर येणार. म्हणून काय करायचं, हा एक जिन्नस वापरायचा, जास्त नाही, फक्त एक चमचाच वापरा. आणि एका डायरेक्शनमध्ये जवळपास दोन मिनिटं तुम्हाला फेटतच राहायचं आहे, हे लक्षात घ्या. फेटल्याने काय होणार माहिती आहे काय, ह्याच्यामध्ये हवा तयार होणार, एक पोकळी निर्माण होणार आणि त्याच्याने बॅटर एकदम हलकं फुल होणार. आणि पीठ फर्मेंटिंगसाठी भरपूरच चांगलं आहे हे फेटणं आणि तुम्हाला फेटावं लागणारच, कमीत कमी दोन ते तीन मिनिटं तरी एकाच डायरेक्शनमध्ये फेटत राहा, म्हणजे हवा तयार व्हायला पाहिजे ह्याच्यामध्ये. जितकं जास्त फेटणार तितकंच हे पीठ एकदम मस्त परफेक्ट होणार. तर मंडळी, जवळपास मला तीन ते चार मिनिटं झाली आहे आणि मी फेटतच आहे. तुमचा हात दुखत असेल किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बॅटर काढून एक मिनिटापर्यंत ह्याला फेटून घेऊ शकता किंवा ग्राइंडर मशीननेही तुम्ही ह्याला फेटून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करू शकता. म्हणून जितकं चांगलं ह्याला फेटणार तितकाच हे पीठ एकदम मस्त फुगलं सुद्धा जाईल आणि पॅनला चिटकणार सुद्धा नाही आणि फर्मेटिंग पण एकदम मस्त होईल. आणि ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी पातळ पाहिजे ताकाप्रमाणे. आता याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे, तर मी ह्याला जवळपास तीन ते चार तास भिजत ठेवणार आहे. तुम्ही एक दिवस आधी ह्याला भिजत ठेवलं तरी सुद्धा चालेल. सकाळी उठल्या उठल्या झटपट पाच मिनिटात हा नाश्ता तुम्ही लगेच बनवू शकता. पण मी ह्याला तीन ते चार तास जवळपास भिजत ठेवणार आहे. रवा चांगल्या प्रकारे फुगणारही आणि मस्त फुगल्यानंतर सेट सुद्धा होणार बॅटर, म्हणजे आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही, न चुकता हा dosa आपण सहज बनवू शकतो. आता इथे पीठ सेट होईपर्यंत आपण उडुपी हॉटेलप्रमाणे लाल चटणी बनवू. त्यासाठी मी अगोदरच इथं पॅनमध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल गरम झालं की एक ते दीड चमचा उडद डाळ घ्यायची आहे आणि सोबतच टमाटर घ्यायचा आहे आधी. आणि टमाट्याला गॅसला आपल्याला एकदम स्लो करायचा आहे. टमाटर एकदम नरम होईपर्यंत त्याला शिजवून घ्या. एक ते दोन मिनिटापर्यंत टमाटरला परतवून झालं की थोडासा नरमपणा आलेला आहे. आता ह्या वेळेस मी एक कांदा कापून घेतलेला आहे. कसंही आबडधोबड कापून घ्यायचा आहे, बारीक कापायची गरज नाही. आणि सोबतच पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या. आता कांद्याला आणि टमाटरला पूर्णपणे आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस मात्र आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे. तुम्ही वाटलंच तर चटणी फक्त टमाटरचीही बनवू शकता आणि न परतवून घेताही बनवू शकता, म्हणजे कच्ची वापरू शकता. पण तसं केल्याने चटणी जास्त वेळ टिकत नाही, म्हणजे जास्त दिवस टिकत नाही. असं कांदे आणि टमाटर तेलामध्ये शिजवून घेतलं तर कमीत कमी सात ते आठ दिवस चटणी हमखास टिकते आणि त्याच्यामधून कुंबट वास सुद्धा येणार नाही.
जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि दोन्ही जिन्नस आपले मस्त शिजले गेले आहेत आणि आपल्याला कांद्याला जास्त लाल होईपर्यंत परतून नाही घ्यायचं आहे. आता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे व याला एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. टमाटर आणि कांदा चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच मिक्सरच्या लहानशा भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. चांगलं थंड झाल्यावरच ह्याला काढून घ्यायचं आहे. गरम गरम काढू नका, नाहीतर तुमचं मिक्सरचं भांडं खराब होणार. तर आता याच्यासोबतच एक चमचा फुटाणे वापरायचे आहेत, चटणीला चव चांगली येणार व सोबतच एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट वापरू शकता किंवा तुम्ही भाजलेले शेंगदाणेही थोडे वापरलं तरी चालेल. चटणीमध्ये आंबूस चव येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे, थोडीशीच वापरा कारण की आपण टमाटर वापरलेला आहे. आणि तिखटपणासाठी इथे एक चमचा मी लाल तिखट वापरत आहे, शिवाय याला रंगही एकदम लाल चांगला येणार. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये ओलं नारळ किंवा सुकं खोबरंही किसून वापरू शकता, पण ही नारळ न वापरता मी तुम्हाला उडुपी हॉटेलप्रमाणे चटणी बनवून दाखवत आहे. तर याच्यामध्ये नारळ वापरायची गरज नाही आणि वाटताना थोडंसं पाणी तुम्ही वापरू शकता. तर आता याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता चटणीला रंग बघा काय मस्त आलेला आहे, मस्त सुगंध पण येत आहे. मी फक्त याच्यामध्ये पाव वाटी पाणी वापरलेलं आहे, म्हणजेच वन फोर कप पाणी वापरला आहे. आता याला वाटलंच तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तडका देऊ शकता, पण आता मला याला तडका द्यायची गरज वाटत नाही कारण की आपण याला शिजवून घेतलेला आहे. टमाटर आणि कांद्याला परतवून घेतल्यामुळे तडका देण्याची गरज नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तडका वापरू शकता. ही अशीच सुद्धा चटणी एकदम भारी लागते आणि सात ते आठ दिवस नक्की टिकणार. आता ह्या पिठाला मी जवळपास तीन ते चार तास फर्मेंटिंग करायला ठेवलं होतं आणि पाहू शकता मस्त पीठ फुगलं सुद्धा आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला पाच मिनिटं ठेवलं तर फक्त पाव चमचा खाण्याचा सोडा वापरू शकता, तुम्हाला वेळ नसेल तर. किंवा एक दिवस तुम्ही आधी हे पीठ तयार करून ठेवलं तर गरम जागी ठेवा, म्हणजे जिथं गॅस असतं ना तिथं हे भांडं ठेवलं आणि झाकून ठेवायचं आपल्याला कोणत्याही कापडाने, तर चांगलं पीठ फर्मेंटिंग होणार. थंडीमुळे लवकर फर्मेंटिंग होत नाही पीठ. आता चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि मीठ ही आपल्याला आत्ताच वापरायचं आहे फर्मेंटिंग झाल्यावरच. अगोदर वापरलं तर फर्मेंटिंग चांगलं होणार नाही, म्हणून नंतर मीठ वापरायचं आहे. आणि सोबतच इथे मी एक चमचा जिरा वापरत आहे चांगली चव येण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर, हे गाजर किसून घेतलेलं आहे एक लहान, आणि एक लहान कांदा आहे. ह्या सर्व गोष्टी ऑप्शनल आहेत, तुम्ही फक्त मीठच वापरून हा डोसा बनवला तरी चालेल, पण मी हा डोसा व्हेजिटेबल बनवत आहे आणि शिवाय खायलाही एकदम पौष्टिक लागतं. ज्वारीचं पीठ हे गहू पिठापेक्षा जास्त पौष्टिक असतं आणि तुमचं बॅटर जास्त घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी वापरून ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. आणि मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टिप्स देतो. हा मी जाळीदार डोसा बनवत आहे, मग ह्याच्यासाठी आपल्याला ताकासारखं बॅटर पाहिजे आणि पेपर डोसा बनवण्यासाठी आपल्याला बॅटर थोडंसं ह्याच्यापेक्षा जाड पाहिजे, म्हणजे घट्ट पाहिजे. जसं आपण दरवेळी नॉर्मल डोसे बनवतो ना तांदळाच्या पिठाने, तसं बॅटर पाहिजे डोस्याला. आणि जाळीदार बनवायचं असेल तर बघा ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, एकदम ताकासारखी. तर बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे. चला तर मी आता याला मस्त डोसे तुम्हाला बनवून दाखवतो.
तर सर्वप्रथम इथे पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्वारीचा किंवा गहू पिठाचा डोसा बनवताना आपल्याला स्पेशल डोसा पॅन पाहिजे. लोखंडी तव्यावर बनवायचं नाही, नाहीतर चिटकणार. आणि तव्यामधून असा धूर निघायला पाहिजे, इतकं कडकडीत गरम पाहिजे. आणि साईडने असं बॅटर सोडायचं आहे, एकदम पातळ थर पाहिजे. असं साईडने सोडून मग मध्यभागी थोडंसं बॅटर सोडायचं आहे. वरतून हे बॅटर सुकू द्यायचं, मगच ह्याच्यावरती तेल टाकायचं आहे. आता पॅन मोठा आहे तर असं तव्याला फिरवून घ्या. काय होणार, सर्व बाजूने व्यवस्थितपणे भाजलं जाणार. जास्त वेळ नाही लागत, काही मिनिटांमध्येच हा डोसा तयार होतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही तुम्ही हा जाळीदार डोसा बनवत असाल तर अगोदर बॅटरला नीट ढवळून घ्या. म्हणजे काय होणार, पीठ खालती राहिलेलं असतं ते संपूर्ण जागी पसरलं जाणार. पळीने पसरवू नका, थोडं थोडं बॅटर येणार. पेल्याने एकदा सर्वीकडून पसरवून घ्या. आता वरतून बघा बॅटर सुकलेला एकदम. आता गॅस एकदम स्लो करायचा आहे. गॅस स्लो केला की वरतून असं थोडंसं तेल टाकायचं आहे. ह्याच्या जाळीमध्ये तेल जाणार आणि डोसा भाजल्यानंतर आरामात निघणार, चिकटणार जरा सुद्धा नाही. आता जवळपास एक मिनिटापर्यंत असं तवा असं गोल गोल फिरवून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि मंडळी आपण पाहू शकता डोस्याचा रंग एकदम लाल झालेला आहे. आपल्याला दुसऱ्या बाजूने ह्याला भाजायचं नाही आणि जसं जसं हे चांगलं भाजलं जाईल कडेने पण हे आपोआप डोसा वर येईल, म्हणजे पॅन सोडणार. पाहू शकता आपण, हे बघा आपोआप कडं सोडायला लागली आहेत. हळूवारपणे आता ह्याच्यामध्ये चमचा टाकून नाही तर उलटणं टाकूत असं, आणि हळूवारपणे काढायचं आहे, घाई करायची नाही. जवळपास मला दोन ते तीन मिनिटं लागले पूर्ण हा डोसा भाजायला. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडणार. आणि चांगला भाजल्यावरच पॅन सोडतो बरं का, थोडं पण कच्चं राहिलं आजूबाजूला तर सोडत नाही, एक लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही काय करणार, थोडंसं कुठेतरी कच्चं असेल तर लगेच ह्याच्यामध्ये चमचा किंवा उलटणं असं टाकू नका, नाहीतर काय होणार, पॅनला पूर्ण चिटकणार. आता हळूवारपणे याला उलटून घेतो. हा बघा काय मस्त जाळी पडलेली आणि दिसायलाही काय मस्त दिसत आहे. किती मस्त रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणाही जबरदस्त आलेला आहे. अशाच पद्धतीने मी उरलेल्या बॅटरचे संपूर्ण जाळीदार डोसे बनवून घेतो व याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. जितका दिसायला आकर्षक दिसतो तितकाच मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. जाळी पण मस्त पडलेली आहे. अगदी नवशिके पण पहिल्या वेळेस न चुकता सर्व साहित्याचे माप योग्य प्रमाणात घेतले की परफेक्ट असा जाळीदार डोसा नक्की बनवणार, हे मी शंभर टक्के खात्रीने सांगतो. एकदा माझ्या पद्धतीने असा ज्वारीचा डोसा बनवा व सोबत अशी उडुपी हॉटेलप्रमाणे लाल चटणी बनवा. रेसिपी बनल्यानंतर कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.